तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो ओंकार ग्राफिक डिझाईन. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो. तुम्हाला माहीत असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झाला आहे. थंबनेलला जर जी काय डिझाईन असते ते आपण पूर्ण थंबनेलला प्रोव्हाइड करतो, त्याच्यानंतरच तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक करता, हे तर मला माहिती आहे. ओके, तर भावांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती असेल हळदी कुंकू समारंभ निमंत्रण पत्रिका डिझाईन आपण केलेली आहे. पी एल पी व Photoshop P S D file तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण एडिटेबल पी एल पी व पी एस डी फाईल तुम्हाला मी देतो. त्यासाठी व्हिडिओला तीन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगत असतो भावांनो, या तीस सेकंदामध्ये तुम्हाला सांगतोय पासवर्ड कसा असतो ते पण तुम्ही बघत नाही भावांनो. ओके, पासवर्ड हा व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला असतो. चला सुरू करा आजच्या टॉपिकला. आजचा असणार आहे जे काही तुम्हाला माहिती असेल हळदी कुंकू समारंभ, मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला माहिती असेल हळदी कुंकू समारंभाचे काही आयोजन करण्यात येतं भावांनो. ओके, जे काही असेल ते जसं इन्व्हिटेशन, जसं आता आपल्याला ऑर्डर आली आहे बनवण्यासाठी, ओके, त्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतोय. ती आपण काय केले तुमच्यासाठी अपलोड केले, कारण की तुमच्यासाठी पण येऊ शकतात, कोणी ऑर्डर येऊ शकतं, किंवा जर समजा तुम्हाला जर कोणी विचारलं भाऊ चला आता प इन्व्हिटेशन कार्ड बनवायचं आहे हळदी कुंकू समारंभाचं, ओके, तर बनवून दे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल आपले डायरेक्ट पिक्सल लॅब खोलायचं आहे आणि आपलं व्हिडिओ बघायचा आणि पी एल पी फाईल घेऊन टाकायची आहे. ओके, पी एस टी व पी एल पी फाईल जे मोबाईल युजर असतील त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आहे, फोटोशॉप युजर असतील त्यांच्यासाठी पण युजर आहे. मी फोटोशॉपमध्ये काय करतो, कारण की बाबा फोटोशॉपमध्ये पूर्ण क्लिअर आणि तुम्हाला पूर्ण एकदम ओपन स्पेस दिसते. कारण की जर तुम्हाला समजा आता मी काय होतं, जर पिक्सल लॅबला करायला बसलो ना तर पूर्ण एकदम टोटली सर्व समजवण्यामध्ये टाईम भरपूर जातो. ओके, तर काय करायचं आहे इथे बघू शकता बॅ साईज दाखवतो. साईज काय ठेवली आपण पोर्ट्रेटमध्ये डिझाईन करतो, जी मोबाईलची साईज आहे तुम्हाला माहिती असेल. ओके, जसं आता तुम्ही पकडला असेल मोबाईल. ओके, तर इथे बघू शकता अकरा आणि तेरा इंचेसमध्ये आपण काय ठेवली हाईट इंचेसमध्ये ठेवतो, लक्षात घ्या. जर तुम्ही पिक्सलला करत असाल तर पिक्सलमध्ये करू शकता किंवा इंचेसमध्ये करू शकता. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंड बघू शकता आपण काय केलं आहे, हा एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे डिफॉल्ट. ओके, कुठं तरी होता, म्हणजे जसं डाउनलोड केलेला असेल आता माझ्या फोल्डरमध्ये जिथे काय सर्व डाटा आहे. ओके, तिथं होता. तर मी आता सिम्पल असं डायरेक्ट, म्हणजे मला वाटलंच नव्हतं की आता डिझाईन कशी बनेल, मी आपलं नॉर्मली आपलं जस्ट म्हणून घेऊन आलो याच्यामध्ये आणि ॲड केला. ॲड केल्याच्यानंतर एक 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 वरती आता बघू शकता काय काय करतोय. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आता त्याच्यावर दोन स्पॉट मारले, कारण की तो जास्त येल्लो दिसत होता. ओके, लक्षात घ्या, हा जो बॅकग्राऊंड ना एकदम असं म्हणजे डार्कनेस दिसत होता, तर बोललो त्याच्यावर थोडासा लाईट मारूया, जेणेकरून जे आपले ऑब्जेक्ट वगैरे असणार आहे ते दिसायला पाहिजे. ओके, त्याच्यावरती थोडा मारला. त्याच्यानंतर एक खाली बघू शकता दोन पार्टमध्ये आपण त्याला डिवाइड केलं. ओके, दोन पार्टमध्ये जो वरचा पोर्शन असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे काही लिहायचं आहे ते सर्व टायमिंग वगैरे लिहायचं आहे. आणि इथे खाली जो तुम्हाला डार्क हळदी कलरचा लक्ष दिसतोय कलर, त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, जे काही निमंत्रण वगैरे जे काही स्थळ वगैरे जे असेल ते आपण याच्यामध्ये लिहिणार आहे, लक्षात घ्या. हे झालं आहे बॅकग्राऊंड बघू शकता सिम्पल. आता आपण पूर्ण जे काही आपले पी एन जी वगैरे क्लिप आर्ट जे काही तुमच्याजवळ डाउनलोड केलेले असतील ते तुम्ही ॲड करू शकता, किंवा आपलं जे आहे तेच जे आहे ते आहे ते बघून घ्या. ओके, इथे बघू शकता आता काय ससने निमंत्रण, आता ससने निमंत्रणची इथं पी एन जी आहे ते आपण इथे ॲड केले आहे. त्याच्यानंतर बघू शकता त्याच्या बाजूला आपण माळ आहे, बघू शकता तुम्हाला गोंड्याची माळ. ओके, एकदम प्रॉपर मराठीमध्ये सांगतोय, लक्षात घ्या, नाही तर म्हणाल तुम्ही भाऊ कुठली भाषा बोलायला लागलाय तू. ओके, तर जे काय आहे ते सर्व मराठीमध्ये सर्व व्हिडिओ असतात आपले, लक्षात घ्या. इथे बघू शकता हे वरती काय असणार आहे, शाळ वगैरे बघू शकता वरती, सॉरी तोरण वगैरे तुम्ही बघू शकता, जर तुमच्याजवळ असेल ॲड करू शकता. फक्त मी काय काय यूज केले ते सर्व तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतोय. ओके, त्याच्यासाठी पासवर्ड व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यासाठी तुम्हाला पी एल पी व पी एस डी फाईल भेटणार नाही भावांनो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता कडकमध्ये सांगतोय फोर्टी टू. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हा येलो कलर आहे. ओके, जो तुम्हाला स्टार्टिंगला मी सांगितलं रेक्टँगल इथं आपण घेतलेला आहे. ओके, त्या रेक्टँगलवरती आपण काय केलं, इथे बघू शकता दोन एकदम हा आता नॉर्मल आहे, त्याच्यावरती आता बघू शकता हे आपण एक काय घेतले तुम्हाला याची नॉर्मल करूया. ओके, त्याला नॉर्मल केल्याच्या नंतर त्याची ऑपोजिट वीस आहे. ओके, हा बघू शकता हा आपण काय केलेला आहे, सिम्पल हळदी कुंकू समारंभ असं जर तुम्ही टाकलं आणि जर त्याची पी एन जी किंवा इमेज जर सर्च केले गुगलला तुम्हाला असे इमेज भरपूर सारे भेटून जातील. त्यापैकीच हा एक इमेज आहे, त्याला आपण ओव्हरले मारून त्याची ऑपोजिट ही ट्वेंटी पर्सेंट केले, बघू शकता सतरा झाले, आता आपण याला ट्वेंटी करणार आहे. ओके, बघू शकता आणि इथे सेट केलेले आहे, सेम तसं त्याच्यावरती आहे, त्याला डुप्लिकेट करून फ्लिप मारलेलं आहे, म्हणजे म्हणजे आता जर उजव्या बाजूला असेल तर लेफ्ट साईडनं म्हणजे डाव्या साईडून त्याला आपण कन्वर्ट केले, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता आता पुढे वरती आपण थोडंसं म्हणजे क्रिएटिव्हिटी जे आपण बर्थडे बॅनर डिझाईनसाठी किंवा बॅनर डिझाईनसाठी जे काही बॅकग्राऊंड बनवतो, तुम्हाला नसेल माहीत सांगून देतो कसं बनवतो, असं अशा प्रकारचे एकदम नॉईसवाले बॅकग्राऊंड कसे बनवायचे ते जर पाहायचे असेल तर आता बघून घ्या, लगेच एका मिनिटामध्ये तुम्हाला मी जे काय असेल ते समजवण्याचा प्रयत्न करतो. ओके, इथे बघू शकता सिम्पल एक ब्रश लेअर घ्यायची, डिफॉल्ट इथे लेअरवरती प्लसवरती क्लिक करून लेअर घ्यायची आणि ब्रश घ्यायचा जो आपला एकदम डिफॉल्ट ब्रश असतो, ब्रश घ्यायचा, ब्रशला हाईट वाढवून घ्यायची म्हणजे साईज वाढवून घ्यायची, वाढवली आणि सिम्पल एक कलर घ्या, हा डिफॉल्टली ऑरेंज कलर सिलेक्ट आहे, बघू शकता तुम्हाला दिसतोय. ओके, त्याला आता आपण काय फक्त एक फिल करणार आहे बस, जेवढा पोर्शन आहे तेवढा फिल करून घ्या. फिल केल्याच्या नंतर याच्यावरती नॉर्मल आता जे ओव्हरले आपण इफेक्ट बसवतो ना त्याच्यामध्ये दोन नंबरचा ऑप्शन आहे डिझर्व नावाचा आहे, त्या तो द्यायचा, फक्त त्याच्यावरती क्लिक करायचं आणि सिम्पल कंट्रोल जे मारा. कंट्रोल जे मारल्याच्या नंतर डुप्लिकेट होईल लेअर, लक्षात घ्या. डुप्लिकेट झाल्याच्या नंतर या दोघांना शिफ्ट दाबून शिफ्ट दाबून दोघांना सिलेक्ट करा आणि राईट क्लिक करून मर्ज लेअर करा. ओके, म्हणजे दोन्ही मिळून एक होऊन जातील, बघू शकता सेम झालेलं आहे. सेम असंच आपण काय केलेलं आहे आणि त्याच्यावर थोडी ऑपोजिटी आपण मायनस केलेलं आहे, कारण की आपल्याला जास्त काही एवढं डार्कनेस करायचं नाही. ओके, म्हणून मग आपण हा जो इफेक्ट बसला आहे बघू शकता तुम्हाला दिसतो, मी तो आता डिलीट केला, बघू शकता तुमच्या समोर करून दाखवला आहे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल. त्याच्यानंतर पुढे हे जास्त बॅकग्राऊंडवरती आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो म्हणून जास्त काय. नंतर आता सुरुवात करूया आपल्या आपल्या बॅनरला. ओके, म्हणजे निमंत्रण पत्रिकेला. ओके, कार्ड, इन्व्हिटेशन कार्ड. हे बघा संक्रांती हळदी कुंकू दिसत असेल तुम्हाला, संक्रांतीनिमित्त हळदी कुंकुम. ओके, जे काही समारंभ वगैरे असेल तर तुम्हाला इथे लिहायचं, तुम्ही लिहू शकता. मला सांगितलेलं नाही लिहायला म्हणून नाही लिहिलं मी. ओके, त्याच्या पुढे बघू शकता आपण पी एन जी वगैरे ॲड केलेलं आहे. हा जो पोर्शन दिसतोय त्याची पी एन जी आता वरती असेल. ओके, बघूया असेल ती कुठेतरी तुम्हाला इथे दिसेल. ओके, फोर्टी सेवन.
त्याच्यानंतर पुढे येतो. पुढे आल्यानंतर इथे बघू शकता संस-, संक्रांती हळदी कुमकुम. ओके, हा जो फॉन्ट आहे ना इन्फिनिटीचा फॉन्ट आहे, एकोणतीस का तीस नंबरचा फॉन्ट आहे इटॅलिकमध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, हळदीचे आपण काय केले पी एन जी ॲड केलेले आहेत, बनवलेले आहेत ना, लक्षात घ्या ब्रशनी, नाही तर म्हणाल तू कुठून घेऊन येतो. ते बघू शकता आता शायरी आपण ॲड केले, हास्याचे हलवेतील गुळाची खैरात लुटून वाण साजरा करून उत्साहात मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आमच्या घरी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले आहे. आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ओके, जे काय तुम्हाला दिसत असेल पूर्ण. ओके, आपण याला रू झाला आहे तिथं आपण काय करणार आहे, ओके, कार्यक्रमाची शोभा. आता जे काय पुढे असेल ते सर्व ॲड करा. इथं बघू शकता तिळगुळ घ्या गोड गोड बोला, हे आपण काय केलेलं आहे, एक टेक्स्ट होतं म्हणून त्या टेक्स्टला चुकून हे झालेलं आहे, काय म्हणू शकता कन्वर्ट स्मार्ट ऑब्जेक्ट म्हणजे पी एन जीमध्ये कन्वर्ट झालेली आहे. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता आपण थोडं क्रिएटिव्हिटीनुसार आपण काय केले, पतंग वगैरे ॲड केलेले आहेत, जेणेकरून थोडी क्रिएटिव्हिटी येण्यासाठी. आपण इथे डेट वगैरे लिहिले बघू शकता, जो की डेट आहे आजची, ज्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतोय तीच डेट आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता पी एन जी आपण ॲड केलेले आहेत. इथे बघू शकता संस्कृती, इथे बघू शकता ही पी एन जी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितली होती, जीची लेअर वरती आहे, लक्षात घ्या. इथे बघू शकता इथे पण ॲड केले, इथं पण ॲड केलेले आहे. ओके, पूर्ण टोटली बघू शकता बॅनर जे आहे ते सर्व तुमच्यासमोर ओपनली मी ऑन करतोय, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता हा जो फ्लॅग आहे तो तो आहे तो ऑफच ठेवा, मी इथे सांगेन. ओके, खाली आपण काय लिहिले आ-, आता इथे लक्षात घ्या, हे आहेत सर्व निमंत्रक. ओके, निमंत्रकांचे नावं आपण ॲड केलेत. हा जो फॉन्ट आहे बाळू फॉन्ट आहे, लक्षात घ्या, देवनागरी फॉन्ट. जर मी तुम्हाला श्रीदेव फॉन्ट वापरले ना तर तुम्हाला कन्वर्टिंग करायला खूप त्रास जाईल, लक्षात घ्या. जर तुम्ही ते कन्वर्ट करणार, इथे आणून पेस्ट करणार, त्यापैकी मी तुम्हाला काय सिम्पल गुगल फॉन्ट आहेत ना नॉर्मली, तेच फॉन्टवरती मी व्हिडिओ करतो, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही आपण जसे इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपला किंवा कुठे म्हणा चॅटिंग वगैरे जशी करतो सेम त्याच क्रिएटिव्हिटीमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये टायपिंग वगैरे करू शकता. ओके, तर इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, एकदम कडकमध्ये नाईंटी सेवन. ओके, पूर्ण कडक अशी डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे, बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल पूर्ण एकदम. आणि खाली हे जे काय असणार आहे हे जे आहे ते पूर्ण स्थळ आहे. ओके, आपण इथे लिहायला पाहिजे होतं स्थळ वगैरे, इथे बघू शकता तुम्ही इथे पुढे लिहू शकता. ओके, स्थळ किंवा ठिकाण. ओके, कपिला अशोक भवन ढोल ढोले पाटील कॉलेज जे काही असेल ते खराडी पुणे. ओके, तुम्हाला माहीत असेल ती जर तुम्ही तिकडचे असाल तर. ओके, संक्रांती हळदी कुंकू जे काही असेल ते आपण पूर्ण इन्व्हिटेशन कार्ड डिझाईन केलेलं आहे, पूर्ण P L P O P S T file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड जे काय आहे ते तुम्हाला पूर्ण समजावून सांगितलेले आहे. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या क्रिएटिव्ह व आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलला व इंस्टाग्राम I डीला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. तुम्हाला सर्वांना ओंकार ग्राफिक डिझायनर करून मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद.